महाराष्ट्र विधानपरिषदेच्या पाच जागांवरील पोटनिवडणूक बिनविरोध झाल्याचं दिसून येते. यासंबंधीची अधिकृत घोषणा 27 मार्च रोजीच होईल. पुरेसं संख्याबळ नसल्यानं विरोधी महाविकास आघाडीकडून एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. महाराष्ट्र विधान परिषदेतील गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके, रमेश कराड, राजेश विटेकर, आमशा पाडवी या पाच सदस्यांची मुदत संपणार असल्यानं त्यांच्या जागी पाच नव्या जागा भरण्यात येणार आहेत. यामध्ये भाजपकडून संदीप जोशी, संजय केनेकर, दादाराव केचे या तिघांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय खोडके यांना उमेदवारी मिळाली आहे. रविवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. या पाच उमेदवारांबरोबरच पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील उमेश म्हात्रे यांनीही अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला होता. सर्व अर्जांची आज छाननी झाली. यामध्ये म्हात्रे यांच्या अर्जावर आवश्यक असणाऱ्या 10 आमदारांच्या सूचक अनुमोदक म्हणून सह्या नव्हत्या, तसंच त्यांनी नोटरी केली नव्हती. त्यामुळे म्हात्रे यांचा अर्ज छाननीत बाद झाला. विरोधी महाविकास आघाडीकडं पुरेसं संख्याबळ नसल्यानं त्यांच्याकडूनही एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. परिणामी पाच जागांसाठी पाच उमेदवार रिंगणात राहिल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाल्याचं दिसून येतंय. यासंबंधीची अधिकृत घोषणा 27 मार्च रोजी होईल.